Doctor DY. Patil Polytechnic, Kasba Bawda, Kolhapur. शासनाच्या सर्व प्रकारच्या स्कॉलरशिप्स उपलब्ध. या माध्यमातून विद्यार्थ्यांना 50 ते 100% फी सवलत. अद्ययावत लॅबोरेटरीज, इंटरॅक्टिव्ह पॅनल युक्त क्लासरूम्स, विद्यार्थ्यांसाठी बसची सुविधा, नामवंत कंपन्यांमध्ये नोकरीची संधी. Doctor DY. Patil Polytechnic, Kasba Bawda, Kolhapur.
Shahuwadi तालुक्यातील साळशी इथं 29 जून रोजी सागर सदाशिव पाटील वय 43 हे शेतामध्ये वैरण काढण्यासाठी आले होते. वैरण काढून झाल्यानंतर शेतालगत असलेल्या विहिरीमध्ये हातपाय धुण्यासाठी गेल्यावर विहिरीमध्ये पाय घसरून पडल्याची माहिती ग्रामस्थांनी दिली. यावेळी जिल्हा आपत्ती व्यवस्थापन विभागाला याची माहिती मिळताच KDRFचे पथक तसंच जीवनरक्षक रेस्क्यू फोर्स यांनी घटनास्थळी धाव घेतली. तर आज 30 जून रोजी सकाळी सागर पाटील यांचा मृतदेह विहिरीमधून गळाच्या सहाय्याने बाहेर काढण्यात आला. हा मृतदेह सुनील कांबळे, कृष्णा सरोटे, शुभम काटकर, प्रीतम केसरकर, शैलेश हांडे, प्रथमेश येरुडकर यांनी काढला. तर घटनास्थळी डॉक्टर सुवर्णा लुगडे, सतीश निकम हजर होते.